नमस्कार, मी डॉक्टर पंढरी इंगळे. आज या ठिकाणी पूर्ण 7 दिवसाची थेरपी घेऊन काटेताईंना सुट्टी होत आहे. त्या गाऊट ज्याला म्हणतो वातरक्त आयुर्वेदानुसार, त्यांचे सांधे खूप दुखायचे, सूज यायची, सकाळी पूर्ण अंग आखडून जायचं आणि चालताना उठताना खूप त्रास त्यांना व्हायचा, काम सुद्धा करता येत नव्हतं. अशा त्यांना त्यांचे भाऊ काटे महाराजांनी आमच्याकडे पाठवलं आणि पूर्ण त्यांनी थेरपी पूर्ण केली. कसं वाटतं त्यांना विचारूया. काय त्रास होता मावशी? तुमचं नाव सांगा एकदा.
छाया का विठ्ठल काटे, शेलोडी.
गाव आणि काय त्रास होता तुम्हाला?
हे पूर्ण साधे ठणकाचे, हे हे आपले टोंगळे, गुडघे, हाव हे पण दुखाचं, हे मणका सगळे ठणकाचं.
हे गुडघे पण दुखायचे, हे पण दुखायचे. बर,
झोपातून उठल्या उठल्या लगे असं वाटतंच ना, असं त्रास होतो.
सकाळी. बरं, हे कधीपासून होत त्रास तुम्हाला?
मला तर 12 महिने झाले.
12 महिन्यापासून. ओके. बरं, आपल्याकडे आल्यानंतर कसा आराम पडला तुम्हाला?
एकदम मोकळं वाटलं, एकदम आराम पडला.
बरं, रात्री काही दुखलं का? झोप लागली चांगली?
हा, मस्त झोप लागली, एकदम मोकळं वाटलं,
चालणं फिरणं? बरं, थेरपी कशी आहे आपली?
चांगली वाटली.
बरं, तर असे कोणी रुग्ण असतील जे संधिवातांत्रस्त असतील, गाऊट ज्याला आपण वातरक्त म्हणतो आयुर्वेदानुसार, किंवा आमवात असेल, किंवा मणक्याचे कोणते आजार असेल, तर या सगळ्या आजारावर आपल्या Gangai Hospital अतिशय माफक आणि अतिशय प्रभावी उपचार आपण करतो. तसेच आयुर्वेदाला उशीर आराम पडतो हे नसून आपल्याकडे इन्स्टंट पहिल्या दिवसापासून आराम पडायला सुरुवात होते आणि कुठल्या प्रकारचं पेन किलर सुद्धा आपण त्या ठिकाणी देत नाही. फक्त वातशामक ट्रीटमेंट आपण त्या ठिकाणी करतो आणि पेन हा निघून जातो. तरी अशा रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.